नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काही भाज्या अशा असतात ना की त्याच्याशी आपल्या जुन्या आठवणी जोडलेल्या असतात. तर अशीच एक आठवण सांगते. माझी आजी शेतात जाताना अशी methichi bhaji बनवून घेऊन जायची आणि ती मलाच काय तर खाणाऱ्या प्रत्येकालाच खूप आवडायची. तर ती या भाजीला ना khudmirchichi methi असं म्हणायची. तर खुड मिरची म्हणजे खुडलेली, म्हणजे हाताने तोडून टाकलेली मिरची. तर ती काय करायची, फोडणीत अशी डायरेक्ट मिरच्यांना हाताने तोडून घालायची, लसूणसुद्धा असा नखाने तोडून घालायची, म्हणजे चिरायची वगैरे काही गरजच नाही. आणि मस्त ही भाजी की नाही लोखंडी तव्यावर बनवायची आणि टोमॅटो न घालता बनवायची बरं, कारण तिला टोमॅटो घातलेली भाजी नाही आवडायची, पण मला ती भाजीसुद्धा खूप आवडायची. आणि त्या भाजीची चव एवढी भन्नाट लागायची की नाही, तर नेहमीच मी जेव्हा कधी आजीकडे गेले ना तर तिला तेच भाजी बनवायला लावायची. तर अशी मस्त भाजी चमचमीत लागायची आणि एका भाकरीच्या ठिकाणी ना दोन भाकऱ्या कधी कधी खाल्ल्या जायच्या. तर आज methichi bhaji करताना ना तिची आठवण झाली, तर म्हणलं आज तिच्याच पद्धतीने भाजी बनवून बघते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.